पुण्याच्या नवले ब्रिजवर अपघात ही बातमी येते आणि देजाऊ झाल्यासारखं वाटतं. कारण साधं आहे, या बातम्या सारख्या येतात. आता एखाद्या जागेवर घडणाऱ्या अपघातांची बातमी येणं हे सुद्धा विशेष नाही. अशी ठिकाणं अनेक असतात, पण नवले ब्रिजच्या बाबतीत गोष्ट जरा वेगळी आहे. गुरुवारी 13 नोव्हेंबरला जो अपघात झाला त्यात ब्रेक फेल झालेला कंटेनर जवळपास 20 गाड्यांना धडकला. त्यानंतर एका कंटेनरला धडकला, तेही फोर व्हीलरला चाकाखाली घेऊन. मग आगीचा भडका उडाला. कारमधल्या कुटुंबाचा होरपळून मृत्यू झाला. एकूण 8 जण जागेवर मृत्युमुखी पडले. आता नोव्हेंबर 2022 मधली एक बातमी सांगतो. भरधाव वेगातला एक ट्रक 48 गाड्यांना धडकला होता. यात 24 गाड्यांचं मोठं नुकसान झालं तर 20 जण जखमी झाले. हाही अपघात विचित्र होता आणि हा सुद्धा नवले ब्रिजवरच झाला होता. 2021 मध्ये एक आकडेवारी आली होती पुण्यात वर्षभरात झालेल्या अपघातांची, ज्यात पहिल्या नंबरला असलेला स्पॉट होता नवले ब्रिज. पुण्याचा डेथ स्पॉट असं नाव या नवले ब्रिजला चिटकलं आणि दुर्दैवानं 4 वर्षांनी ते बदललेलं नाही. पण जो ब्रिज पुण्याचा एंट्री पॉइंट आहे त्या नवले ब्रिजला डेथ स्पॉट म्हणावं एवढे अपघात का होतात त्याचीच कारणं समजून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. अपघाताची कारणं समजून घेण्याआधी नवले ब्रिजचं लोकेशन समजून घेऊ. तर साताऱ्यावरून येताना नव्या कात्रज बोगद्याच्या पुढे आलं की नवले ब्रिज लागतो, जो उतरतो नरे भागाच्या जवळ. दोन्ही बाजूंनी असलेला हा ब्रिज आहे गर्दीच्या भागात. मुंबईकडे जाणाऱ्या गाड्या सुद्धा याच नवले ब्रिजवरून पुण्यात एंट्री करतात. थोडक्यात हा पुण्याचा एंट्री पॉइंट. त्यात जांभूळवाडी, नरे, वडगाव बुद्रुक हे आजूबाजूचे गर्दीचे भाग. सगळ्यांसाठी नवले ब्रिज हा महत्त्वाचा रस्ता. नवले ब्रिजचं संत स्पीडनं झालेलं काम, सर्व्हिस रोड मिळवण्यात आलेले अडथळे याची जोरदार चर्चा झाली होती. पण नंतर ब्रिज नको पण अपघातावर इतकी वाईट परिस्थिती निर्माण झाली, कारण इथे होणारे वारंवार अपघात. अर्थातच प्रश्न पडतो, हे अपघात का होतात? तर पहिलं कारण आहे नवले ब्रिजचा उतार. नवले ब्रिजवर जास्त ऍक्सिडेंट होतात ते पुण्याकडे यायच्या मार्गावर, आणि याचं सगळ्यात मोठं कारण आहे तीव्र उतार. कात्रज बोगद्याकडून नरे भागात येताना एक तीव्र उतार आहे. या उताराचा ग्रेडियंट आहे 4.3% जवळपास. तज्ज्ञांच्या मते हा ग्रेडियंट असायला हवा 3% किंवा त्याही पेक्षा कमी. आता या तीव्र उतारामुळे होतं काय, तर आधीच कात्रज बोगद्यातून वेगात आलेल्या गाड्या या उतारावर आणखी वेग पकडतात. हा उतार संपतो त्याच्या पुढून सर्व्हिस रोडला उतरायला एक रस्ता आहे. नरे भागात वळण्यासाठी या सर्व्हिस रोडचा वापर होतो. त्यात पुढे जो चौक लागतो तिथून एक रस्ता वडगावात जातो. थोडक्यात पुढे या रस्त्याला बरेच फाटे फुटत असल्यामुळे नवले ब्रिजचा उतार जिथे संपतो तिथे गर्दी भरपूर असते. साहजिकच उतारावरून वेगात ट्रक किंवा कोणतंही मोठं वाहन आलं तर त्याला गाड्यांचे अडथळे मोठ्या प्रमाणावर असतात. त्यात या उतारावर अनेक ड्रायव्हर आपल्या मोठ्या गाड्या न्यूट्रलवर टाकतात. न्यूट्रलवर असलेल्या गाड्यांचे ब्रेक वारंवार दाबले जात असल्यानं ब्रेक फेल होण्याची शक्यता वाढते आणि अपघाताला आमंत्रण मिळतं. त्यामुळे हा तीव्र उतार नवले ब्रिजला डेथ स्पॉट बनवण्याचं मुख्य कारण आहे. नवले ब्रिजवर सारखे अपघात होतात याचं दुसरं कारण आहे गाड्यांची गर्दी. एका लेनला ट्रक, मोठे कंटेनर, दुसऱ्या लेनला फोर व्हीलर, एका बाजूने टू व्हीलर, असला कारभार इथं होत नाही. इथं सगळीच खिचडी.
हायवे असल्यानं ट्रक, कंटेनर, प्रवासी गाड्या इथून प्रवास करत असतात, पण तितक्याच संख्येने इथे रिक्षा पण दिसतील, ते सुद्धा सीटर रिक्षा 10 रुपयात पुढच्या चौकात सोडणाऱ्या. हायवे असला तरी नवले ब्रिज नरे, वडगाव, जांभूळवाडी, शिंदेवाडी अशा अनेक भागांना जोडतो. त्यामुळे हायवेवरून येणाऱ्या वाहनांची जशी गर्दी असते तशीच सिटीमधल्या गाड्यांची सुद्धा नवले ब्रिजवर गर्दी असते. त्यात लेनचं पालन कोणी करत नाही. उतारावरून एखादी गाडी जोरात आली तर ब्रेक दाबून गाडी थांबवायला जेवढा वेळ लागतो तेवढ्याच समोर असलेली गाडी बाजूला सरकत नाही, कारण गाडी सरकायला ना वेळ मिळतो आणि ना जागा असते. कंटेनर, ट्रक, टेम्पो ट्रॅव्हलर हायवेवर जो स्पीड पकडतात त्याच स्पीडने पुढे जात असतात, पण सिटीत येणाऱ्या गाड्या नेहमीच्या स्पीडनं संथ असतात. त्यात याच नवले ब्रिजवर खाजगी ट्रॅव्हल्सच्या गाड्या थांबतात, कारण हा पिकअप ड्रॉप स्पॉट आहे. त्यामुळे गर्दी आणखी वाढते आणि अपघात होत राहतात. पुण्याचा हा एंट्री पॉइंट पुण्याच्या गर्दीच्या भागांना जोडत असल्यानं आणि इथं कंटेनरपासून टमटमपर्यंत प्रत्येक गाडीची गर्दी असल्यानं अपघात होत राहतात आणि या गर्दीमुळे हे अपघात किरकोळ ठरत नाहीत, तर भीषण परिस्थिती निर्माण होते. नवले ब्रिजवर सारखे अपघात होण्याचं तिसरं कारण आहे उपाययोजना न होणं. नवले ब्रिजवर अपघात ही बातमी जशी देजाऊ वाटणारी आहे तशीच अपघातांसाठी उपाययोजना करणार ही सुद्धा देजाऊ वाटणारीच बातमी. प्रत्येक मोठ्या अपघातानंतर नवले ब्रिजची पाहणी केली जाते. अपघात रोखण्यासाठी इथं उपाययोजना होणार असं सांगितलं जातं. मीटिंग होतात, आराखडे आखले जातात, पण उतार तसाच राहतो. उताराच्या खाली असणारं ट्रॅफिक तसंच राहतं. मुळात उपाययोजना काय होतात तर उताराच्या आधी रमलर्स टाकले जातात. तर यामुळे काय होतं तर स्पीड काहीसा कमी होतो, पण उतारावर गाड्या थांबत नाहीत. त्यातच रमलर्सला आदळून गाड्यांचे अपघात होण्याचं प्रमाण सुद्धा मोठं आहे. त्यात जिथे स्पीड पकडला जातो तो कंट्रोल करणं अवघड होतं. अपघात प्रवण क्षेत्र असा बोर्ड लावणं हा सुद्धा उपाययोजनांचा एक भाग आहे, पण त्याचा उपयोग फक्त रस्त्याच्या कडेची जागा भरण्यासाठी होतो ही वस्तुस्थिती आहे. नुकतंच ट्रॅफिक डिपार्टमेंटकडून अपघात रोखण्यासाठी कात्रज बोगद्याच्या पुढे नवले ब्रिजवर जाण्याआधी स्पीड गन लावण्यात आली. 60 किलोमीटर प्रति तास वेगाचं बंधन सुद्धा घालण्यात आलं. हा स्पीड डिजिटल स्पीडोमीटरवर वाहन चालकांना सुद्धा दिसतो. पण याचा फरक किती पडला तर एप्रिल, मे आणि जून 2025 या 3 महिन्यांमध्ये या स्पीड गनने जवळपास 11,000 वाहनांना ओव्हर स्पीडिंगचा दंड ठोठावला. दंडाच्या पलीकडे काहीही कारवाई झाली नाही आणि स्पीड काही थांबला नाही आणि साहजिकच अपघात सुद्धा. आता ही झाली कारणं, पण अपघातांची संख्या समजून घेतली तर भीषणता लक्षात येते. 2023 मध्ये एका संस्थेनं नवले ब्रिजवर झालेल्या अपघातांबद्दल रिसर्च केला होता. त्या रिसर्चनुसार 5 वर्षात नवले ब्रिजवर 108 अपघात झाले होते, ज्यात 31 जणांचा मृत्यू झाला होता. एकट्या 2021 मध्येच 17 जणांनी नवले ब्रिजवर झालेल्या अपघातांमध्ये जीव गमावला होता. 2022 साली नवले ब्रिजवर 22 अपघात झाले होते. त्यातल्या एका अपघातात 48 गाड्यांना एक ट्रक धडकला होता. त्यात जीवितहानी झाली नव्हती, पण कित्येक गाड्यांचं प्रचंड नुकसान झालं. त्यानंतर 3 वर्षात असे अपघात रोखण्यासाठी कुठल्याच ठोस उपाययोजना झाल्या नाहीत आणि 13 नोव्हेंबरला असाच भीषण अपघात घडला. त्यात कात्रजच्या बोगद्यावरून येणाऱ्या कंटेनरचे ब्रेक फेल झाल्यानंतर हा कंटेनर थांबला तो जवळपास 20 गाड्यांना धडक देऊन. एक टेम्पो ट्रॅव्हलर पलटी झाली, एका फोर व्हीलरच्या CNGचा स्फोट होऊन आग लागली आणि काही जणांचा होरपळून मृत्यू झाला. या अपघातात जखमी झालेल्यांना रिक्षातून हॉस्पिटलमध्ये न्यावं लागलं. थोडक्यात इथं ना अपघात रोखण्यासाठीची उपाययोजना झाली आणि ना बचाव कार्यासाठी. नवले ब्रिजवर जिथे उतार संपतो तिथे नरे सेल्फी पॉइंट आहे. याच भागात सतत अपघात होत असल्यानं या भागाला ब्लॅक स्पॉट म्हणून ओळखलं जातं. पण इथले अपघात किरकोळ नसतात. साहजिकच मृतांचा आकडा वाढत जातो आणि सगळ्या नवले ब्रिजचीच ओळख बनते पुण्याचा डेथ स्पॉट. नवले ब्रिजवर अपघात न थांबण्याचं कारण काय? तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी bolbhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.